असे 7 कुटुंब प्रमुखांना त्यांना 4 ते 5 लोकांना तिथं STचं सर्टिफिकेट दिलं आहे. त्याच्यामध्ये सगळं कोर्टाचा निकाल असा आहे की ते सगळं चुकीचं आहे आणि CM साहेबांनी आपल्या त्यांना आश्वासन दिले 22 ते 25 तारखेपर्यंत त्यांचं प्रमाणपत्र आम्ही रद्द करू आणि तुम्हाला येणाऱ्या 28 तारखेपर्यंत जो निकाल आहे ते आम्ही STचं प्रमाणपत्र तुम्हाला डायरेक्ट देऊ. आमच्याकडे सगळी तसं बघायला गेलं तर कागद आहेत सगळे. सरकारचे मंत्री होते गिरीश महाजन, त्यांना वेळ नाही म्हणले. हे असं आम्ही पण माणसं आहेत, आमचे पण मतावरती तुम्ही मंत्री होतात, आमदार होता. आता तुम्हाला सांगतो, सगळ्या गोष्टी असताना आमच्या जातीचा प्रश्न प्रलंबित असताना ह्या प्रत्येक सरकार येतोय आणि प्रत्येक सरकार आम्हाला कोपराला गोल लावून त्यांनी सत्तेत बसल्यानंतर आमच्याकडून दुर्लक्ष करतात. एवढं सांगायचं आहे की तुम्ही शासन दरबारी असताना जे परवा लातूरचे लोक जे आमचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं, त्यात आमचे लातूरचे 7 धनगर बांधव तिथे गेले होते. त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं जे खिलारी कुटुंब औरंगाबादचं आहे आणि आमचे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न शासन दरबारात मांडावे. आमच्या खडा 70 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या आधारे 25व्या नंबरचे धनगर समाज धनगर म्हणून SC मध्ये त्यांचा समावेश आहे. तेव्हापासून आता दरबारी मागणी आहे.
तुमच्या मागण्या आम्ही आमचे सर्व आमदार आणि आम्ही सर्वजण तुमचं निवेदन आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा विषय घालू, ऑलरेडी घातलेला आहे. परत एकदा तुमच्या वतीनं आम्ही तुमचं मागणं तिथपर्यंत पोहोचवायचा डेफिनेट प्रयत्न करू. आणि मुख्यमंत्री साहेब याच्या हे आपलं लोकांनी तुमच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ती सुद्धा टेकू द्यायचं काम मी केलं. आपले सर्व मी तुम्हाला माहीत असेल, धनगर, साळी, माळी, कोळी, कुठले सगळे आपले समाज, आपला 12.5 कोटीची जनता, मी कधी त्याच्यात दुजाभाव केलेला नाही. धनगराच्या बाबतीत मी लढलो, त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या माझे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना खारी वाटा उचलून त्यांना मदत केली. मराठी आत्महत्या केल्या त्यांना मदत करतोय. आणि प्रत्येक वेळेस हेच आव्हान करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही, बरोबर आहे. तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना, झगडत बसू, पण आत्महत्या करणं माझ्या तरुण पोरांनी तरुण मुलींनी हे कुठल्या ह्याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्यामुळे ती भूमिका कुठल्याच समाजानं घेऊ नये, आलं लक्षात. आणि मग हे जातीपातीचं राजकारण हे समाजात एकमेकाच्या अंगावर जाणं, आपण 18 पगड जाती गावगाडा शिवाजी महाराजा काळापासून आपण हातात हात घालून चाललेलो आहे सगळेजण, आलं लक्षात. आपल्या रास्त मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आपण ते लढत राहू. पण आपापल्या जाती जातीमध्ये एकमेकाचं वैमनस्य नाही. आज कुठल्या जातीचा कुठला असला एखाद्या घरी सुतक पडलं तर आपण सगळं गाव उपोषण धरतो आणि त्याच्या घरी आपण फुल नाही फुलाची भाकरी, भाकरीचं कोरभर कालवण हे सगळं भाकरी त्याच्या घरी घेऊन देतो.